नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मला आठवतं आहे, मी दहावीत होतो आणि त्यावेळेला आमच्या शास्त्री हॉल गणेशोत्सवामध्ये गेला माधव कुणीकडेचा प्रयोग बघितलेला होता. आणि अर्थातच गेला माधव कुणीकडे म्हटल्यानंतर त्या काळात एक स्वप्न बघितलं होतं की सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधण्याची कधीतरी संधी येईल आणि ती संधी अनेक दशकानंतर चालून आलेली आहे. निमित्तही तसंच आहे, गेला माधव कुणीकडे हे नाटक पुन्हा रंगभूमीवर येत आहे. मी स्वागत करतो प्रशांत दामले यांचं आपल्या चॅनलतर्फे.
खूप धन्यवाद, धन्यवाद.
जाणून आम्हाला हे घ्यायचं आहे की 63, फक्त 63 याचं रहस्य तुम्ही उलगडून आधी सांगा, मग आपण बोलूच.
हे बघा, मुळात कसं आहे माहिती आहे का, 63 माझं वय आहे, त्यामुळे 63 प्रयोग आहेत. आणि अजून अशी 4-5 नाटकं, 3-4 नाटकं अशी आहेत की मला करायची, परत करायची इच्छा आहे. म्हणजे गेला माधव ज्या उर्मीने मी करतोय, चला करूया गेला माधव, तसे अजून 3-4 नाटकं आहेत की चला हे नाटक करूया, चला ते नाटक करूया. तर 63 प्रयोग लिमिटेड केले तर मलाही तीही नाटकं करता येतील आणि एक अजून नवीन नाटक करायचं तेही करता येईल. काय आत्ता ही सगळी रिपीट ऑडियन्स, म्हणजे रिपीट नाटकं आहेत, पुनरुज्जीत आहेत.
पुनरुज्जीवित म्हणता येईल.
त्यामुळे त्याचा आणि मुळात ही नाटकं परत करायची इच्छा अशासाठी आहे की एक जनरेशन, 2 जनरेशन गेलेले आहेत. कारण हे नाटक 2005मध्ये बंद झालेलं आहे, आज 2024 आहे, म्हणजे जवळजवळ 30 वर्ष, 20 वर्ष झाली नाही का, 20-25 वर्ष झाली.
बरोबर. हो हो हो,
तर त्यामुळे यंग जनरेशन आहे, त्यांनी हे नाटक यूट्यूबवर बघण्यापेक्षा नाटक हे प्रत्यक्ष रंगमंचावर बघण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि त्यांनी तो घ्यावा.
करेक्ट.
आणि पुनःप्रत्ययाचा आनंद ज्यांनी त्यावेळी बघितलेला आहे, म्हणजे तू बघितलं आहे, तसं तसं तुला जर वाटलं अरे मस्त नाटक आहे, चल जाऊया बघूया, तर ह्या लोकांसाठी मी ते नाटक करतोय.
हो, गणेशोत्सवात बघितले <laughs> आणि थिएटरमध्येही बघितले. हो. जेव्हा हे नाटक आता पुन्हा नव्याने रंगभूमीवर येत आहे तर संहितेमध्ये त्याच्यामध्ये काही बदल केला आहे?
गरजच नाही आहे. ह्या संहितेची गरज एवढीच आहे, तुम्ही स्वच्छ बोला, स्पष्ट बोला, खणखणीत आवाज बोला, टायमिंगमध्ये बोला आणि उत्तम रिॲक्शन्स द्या, एवढंच करायचं आहे. बाकी तुम्हाला घाम गळायची गरज नाही आहे.
बरोबर. मगाशी आपण जे पत्रकार परिषदेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आणि विनयदादांनी सांगितला तो म्हणजे आजच्या काळामध्ये जसं काही ठिकाणी डबल मिनिंगची नाटकं येतात, डबल मिनिंगचे जोक्स येतात, तसं कुठेही तुमच्या कुठल्याच नाटकात आत्तापर्यंत नाही आहे. आणि जो खऱ्या विनोदाचं रहस्य आहे आणि जसं आचार्य अत्रेंच्या काही आठवणी, त्यांची नाटकंसुद्धा तुम्ही केलेली आहेत, त्याबद्दलही थोडंसं सांगा.
नाही, हा संस्कारांचा भाग आहे. म्हणजे माझ्यावर कोणाचे संस्कार आहेत? लक्ष्मीकांत बेर्डेचे संस्कार आहेत, अशोक सराफ यांचे संस्कार आहेत, राजाभाऊंचे संस्कार आहेत, शशिकांत निकतेंचे संस्कार आहेत. अशी जी थोर मंडळी आहेत ज्यांनी विनोदी नाटकं केली पण कुठेही घसरला नाही, दर्जा नाही घसरला.
करेक्ट.
त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुला विनोद करायचा असेल, अर्थात विनोद करणं हे खूप अवघड गोष्ट आहे, खूप अवघड गोष्ट आहे. आणि 2.5-3 तास हसवत ठेवणं ही तर मरणाची अवघड गोष्ट आहे. त्यामुळे अतिशय गंभीरपणे विनोदी नाटक करायचं असतं.
<laughs>
तर ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतात, थांबवायचं असतं स्वतःला की आपल्याला अशा पद्धतीचा विनोद नको आहे, करायचा नाही आहे. हे जेव्हा एकदा ठरतं, आपल्याला काय करायचं नाही हे ठरवलं की काय करायचं ते शिल्लक राहतं, आणि काय करायचं ते शिल्लक राहिलं हे ठरल्यानंतर ते हातात आल्यानंतर त्यात आपण व्हरायटी किती आणि काय देऊ शकतो ह्याचा आपण विचार करायला लागतो. नाहीतर मग हे पण चालते रे, ते पण चालते, मग नाविन्य आपल्याला काही सापडत नाही त्यात. त्यामुळे आधी काय करायचं नाही हे ठरलं की मग आपलं डोकं अजून चालायला लागतं.
त्या काळामध्ये नाटकांचे दौरे असायचे हे सुद्धा तुम्ही मगाशी सांगितलं. आणि दौरे म्हटल्यानंतर एक पिकनिक असायचे, एक कुटुंब होऊन जायचं. तर दौऱ्यातला एखादा किस्सा तुम्हाला जो आवडेल तो सांगावासा वाटेल.
नाही नाही, दौरे अहो खूप केले. म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं ना, मगाचा जो किस्सा आहे ना तो किस्सा अनेक वेळा अनेक ठिकाणी आम्ही केला आहे. हां, म्हणजे आमचा 100वा प्रयोग झाल्यानंतर आम्ही नाशिकहून 100वा प्रयोग केला. नाशिकहून येताना बरं पूर्वीचा नाशिकचा रस्ता आठवा.
<laughs> बरोबर.
हां, म्हणजे आताही त्याच्यापेक्षाही खराब आहे, पण आता तो दुरुस्त होईल. हे आता ते काय समृद्धी महामार्गाच्या अंडर तो दुरुस्त होतोय व्यवस्थित होतोय.
हो.
पण त्यावेळी तो सिंगल रोडच होता, सिंगल रोडच होता. तर त्यावेळी आम्ही रात्री 12:30चा प्रयोग झाल्यानंतर 1:30 वाजता बस थांबून स्पीकर रस्त्यावर आणून 100वा प्रयोग नाचून साजरा केला होता.
क्या बात है.
बरं, ट्रकवालेसुद्धा थांबून थांबून आमच्यात येऊन नाचायला लागले शेवटी शेवटी. त्यांना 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 काय माहीत नव्हतं, पण नाचू आहे म्हटलं ते पण येऊन नाचायला लागले. मग म्हटलं चला आता आवरा. <laughs> म्हणजे कारण नाटकात मुली पण होत्या ना, मुली पण आहेत, त्यामुळे आम्ही अशा गमती जमती असंख्य आहेत, असंख्य आहेत.
बरोबर बरोबर. असंख्य. त्याच्यावरती एक पुस्तक निघू शकतं.
हो, ऑफकोर्स. <laughs>
नक्कीच. नवीन कलाकारांशी जुळवून घेताना किंवा नवीन कलाकारांना तुम्ही संधीसुद्धा तुमच्या नाटकात देता तुमच्या निर्मिती संस्थेद्वारे, त्याबद्दल थोडंसं.
नाही नाही, कसं आहे, एक गरज काय आहे, एक पेशन्सची गरज आहे. म्हणजे आज कलाकार, मी पण कलाकार आहे, मी पण इकडून तिकडे पळायचो. म्हणजे आज नाटक करूया, मग उद्या सिरियल करूया, मग उद्या हे करूया, उद्या ते करूया, सगळीकडे पळापळी असते. ही पळापळी कशामुळे होते? एकतर स्थैर्य नसतं, उद्याची शाश्वती नसते, स्वतःबद्दल खात्री नसते. आता ह्याच्यातून एक मार्ग काढायचा सोपा मार्ग असा आहे की मला जर इथेच काम करायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग असा आहे की माझे खर्च कमी ठेवणे, नंबर 1. नंबर 2, माझ्याबरोबर जो कोण कलाकार असेल त्याच्यावर कम्पॅरिझन न करणे, कारण माझी कॅपॅसिटी वेगळी आहे, तुझी कॅपॅसिटी वेगळी आहे. त्यामुळे आपली कॅपॅसिटी, आपली लायकी काय आहे हे आपण ओळखायला पाहिजे.
त्यामुळे मी आजच्या कलाकारांबद्दल मी हेच सांगेन की आजचे कलाकार उद्याची खूप चिंता करतात.
बर.
उद्याची खूप चिंता करतात, यार कल क्या करेंगे. तू आज चांगलं काम केलंस तर उद्या तुला फळ मिळणारच नाही त्याचं.
करेक्ट. नक्कीच.
तुम्ही चांगलं काम करत राहा. आणि कसं आहे की सिरियलचं म्हणजे मला असं वाटतं की सिरियलमध्ये काम करायला काही हरकत नाही आहे, पण सिरियलमध्ये काम केल्यानंतर सिरियल बंद झाल्यानंतर तुमच्या नावाने तुम्हाला ओळखतात का लोकं? तुमच्या भूमिकेच्या नावाने ओळखतात ना.
Correct correct.
तुम्ही नाटकात काम केलं की 500 रुपयाचा तिकीट काढून आलेला प्रेक्षक आहे, तो अतिशय सजग आहे, हुशार आहे, त्याला आपण गणवू शकत नाही.
करेक्ट.
त्यामुळे तो प्रेक्षक बाहेर जाताना तुमचं नाव त्यांना माहिती असतं किंवा माहिती होतं.
बरोबर.
त्यामुळे अशा कलाकारांना ज्यांना सस्टेन्ड काम करायचं आहे, सस्टेन्ड की मला काम करायला मजा येते, अन्सरेबल राहायला मजा येते, प्रेक्षकांना हसवायला मजा येते, प्रेक्षकांना रडवायला मजा येते, मला रोज फरक करायला आवडतं, असे जे कलाकार आहेत ना त्यांना मी अतिशय उजव्या हाताने मदत करतो.
वा, खूपच छान. आणि पहिला प्रयोग कधी आहे त्याबद्दल आपण प्रेक्षकांना सांगूया की तिकीट लगेच बुक करा.
<laughs> रसिको नमस्कार. एक तर तुमचं आणि आमचं दोघांचंही आवडतं नाटक आहे गेला माधव कुणीकडे. तुम्हाला एक गंमत जाता जाता सांगतो, जेव्हा गेला माधव कुणीकडे अनाऊन्स झालं ना तेव्हा पहिल्या प्रयोगाला म्हणजे 7 डिसेंबर 1992ला बऱ्याच पत्रकारांना असं वाटत होतं की हे भक्तिरसपूर्ण नाटक आहे. पण नंतर नाटक बघितल्यानंतर त्यांचा जो भ्रमनिरास झाला तो आजपर्यंत भ्रमनिरास झालेला आहे. हे सगळं जे आहे हे मोहन तोंडवळकर आमचे जे निर्माते आणि लेखक सबनीस काका यांचं क्रेडिट आहे की त्यांनी नावातच गंमत केली. तर अशा या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आपला 15 जूनला दुपारी 4 वाजता अत्यंत महाराष्ट्रातलं एक नंबरचं जे नाट्यगृह आहे विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी इथे शुभारंभाचा प्रयोग होणार आहे. आणि याचा तिकीट विक्रीचा शुभारंभ 1 जूनला तिकीटालय हे जे ॲप आहे या ॲपवर आपल्याला बुकिंग करणार आहे. आणि ह्याचं ऑनलाईन बुकिंग फक्त तिकीटालयवर आहे. TICKETALAY असं टाईप करा आणि ते डाउनलोड करा, फक्त इथेच मिळेल तुम्हाला तिकीट.
खरंच आपण प्रतिसाद द्यायचाच आणि तुम्ही देणारच आहात, कारण मुळात आपण म्हणतो ना की संहिता चांगली आहे, कलाकार चांगले आहेत, निर्माते चांगले आहेत आणि खरोखरच याच्या निमित्ताने माझंसुद्धा तुमच्याबरोबर गप्पा मारण्याचं स्वप्न पूर्ण होतं आहे. तुमच्या या नाटकाला गेला माधव कुणीकडेला खूप खूप शुभेच्छा. आम्हीसुद्धा येणारच आहोत बघायला नक्की. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.